वाठोडा शुक्लेश्वर परिसरात मान्सूनपूर्व मुसळधार पाऊस बरसल्याने पावसाचे पाणी शिरले नागरिकांच्या घरात. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर परिसरात मान्सूनपूर्व मुसळधार पाऊस विजेच्या कडकडाटासह बरसल्याने एकतीस मे रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास पाऊस बरसला. वाठोडा शुक्लेश्वर येथील वार्ड क्रमांक पाच मध्ये पाणी जाण्यासाठी मार्ग नसल्याने पावसाचे पाणी थेट शिरले नागरिकांच्या घरात. परिसरातील नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे वारंवार लेखी तक्रार देऊन सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केलेला आहे.
चाळीस वर्ष झाले इथं सर राहिले आणि आम्हाला त्रास आहे तीस वर्षापासून या पाण्याचा. आणि दरवर्षी आमचं हेच रोणं आहे का पाण्याचा आमच्याला बंदोबस्त करून द्या, पाण्याचा आमचा बंदोबस्त करून द्या. वारंवार आम्ही सांगत आहे ग्रामपंचायतले, पण ग्रामपंचायत फक्त शिवासन देते आम्हाला, हो करतो, पण कोणी करायला तयार नाही आहेत. येतात इथंसा पाहतात आणि निघून जातात. आम्हाला रोज आणि आणि रातच्यानं आम्हाला जागा लागते, पाण्याला पाहा लागते आणि कुठं घुसते काय घुसते, आणि वारंवार आम्हाला पाणी फेका लागते घरातून. लेकरं बायाच्या वाकासुद्धा गाद्यासुद्धा ओले होतात. काय घरात घुसलं वा आमच्याल्या सगळं भा भांडे कुंडे आमच्याले सबन तरंगाले लागले. आम्ही उ उचलून उचलून ठेवायला लागलं तरी पाणी रोखायचं का हे नव्हतं. अरे वारंवार मागणी आहे आमच्याली का आम्हाला ग नाल्या काढून द्या बा, नाली काढून द्या. दरवर्षी येतच आम्हाला सुवासन देतात का हो करतो, पण करायचं काही नाही आहे.
ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ पावसाळ्यापूर्वी नाला काढून देण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडे केलेली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पाहणी करण्यासाठी सरपंच मोहम्मद रेजवान यांनी घटनेची पाहणी करून वार्ड क्रमांक पाच मधील नाल्याचे बांधकाम करून देणार असल्याचे आश्वासन यावेळी नागरिकांना दिलेले आहे.
काल जे पाणी झालेलं आहे त्या पाण्याचा एवढा प्रवाह होता की पाणी खूप इथं रोडवर जमलं आणि त्या पाण्याला मार्ग न मिळाला मिळाला नाही म्हणून माझ्या घरामध्ये पाणी घुसलं आणि इथं नालीची पर्याय व्यवस्था नसल्यामुळे हे पाणी आतमध्ये माझ्या घरात शिरलं. त्या त्यामुळे नुकसान झालं आणि या या पाणी जायचा मार्ग कुठंतरी मिळाला पाहिजे आम्हाला, याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला निर्णय मागत आहे. ग्रामपंचायत म्हणत आहे उद्या करू, नंतर करू, परवा करू, असं आम्हाला टोलेबाजी देत आहे. आम्हाला रहिवासी इथं अंदाजे वीस वीस ते पंचवीस वर्ष झालेलं आहे इथं राहण्याला आलेलो आहो आम्ही.
वीस वर्षापासून तीस वर्षापासून
त्यापासून काहीच ग्रामपंचायतची म्हणजे दखल कोणीच घेतली नाही आहे ग्रामपंचायतच्या लोकांनी, म्हणून आज आम्हाला हे अनुभव म्हणजे याच्यातून आम्हाला जावं लागत आहे. त्याच्या आम्ही ग्रामपंचायतला वारंवार अर्ज दिले, त्याच्यानंतर तंटामुक्तीला सांगितलं, कोणीच याच्यात दखल घेत नाही आहे, म्हणून हे आज परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे.
सरपंच आले होते इथं, सरपंचांनी हेच सांगितलं, तात्पुरती नाली काढून देतो. अजून अजूनपर्यंत नाली काढली नाही आहे. हे आता सुरुवात आहे फक्त पाण्याला, पावसाळा अजून चार महिने बाकी आहे, अजून बिकट परिस्थिती येऊ शकते. सरपंच येत आहे, ते सांगत आहे नाली काढून देऊ, पाणी काढून देऊ. आजपर्यंत कुठंच काही सरपंचांनी आणि ग्रामपंचायतच्या सदस्यांनी काहीच केलं नाही.